तिरंगा बाईक रॅलीला महापालिकेजवळ जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी दाखवला हिरवा झेंडा. हर घर तिरंगा घर घर तिरंगा अभियानांतर्गत धुळे महापालिका वतीने तेरा ऑगस्ट बुधवारी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी तिरंगा रॅलीला हिरवी झेंडी दाखवून मार्गस्थ केले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजिज शेख, आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे उपस्थित होते. रॅलीच्या अग्रभागी अग्निशामक दलाचे जवान पायलट मोटरसायकलसह संचलन करीत होते. रॅलीत सहभागी झालेले अधिकारी, कर्मचारी यांनी दिलेल्या देशभक्तीपर घोषणांनी महापालिकेचा परिसर दुमदुमून गेला. धुळे महापालिकेच्या प्रशासकीय इमारतीपासून रॅलीची सुरुवात झाल्यानंतर सदरची रॅली जुनी महापालिका, फुलवाला चौक, महात्मा गांधी पुतळा, आग्रा रोड, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, श्रीराम पेट्रोल पंप, बारापत्थर, पोलीस कवायत मैदान, तेथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, संतोषी माता मंदिरापासून जुने सिव्हिल मार्गे नवीन महापालिका प्रवेशद्वाराजवळ रॅलीचा समारोप झाला. संपूर्ण मार्गावर देशभक्तीपर घोषणा व गीतांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. नागरिकांनी उत्स्फूर्तपणे रॅलीचे स्वागत केले. त्यानंतर महानगरपालिकेत तिरंगा सेल्फी पॉईंट येथे अधिकाऱ्यांनी सेल्फी काढले.